15 मार्च 2022 आणि आता आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहोत त्यांचा परिचय पण जाणून घेऊ आणि कांद्याला किती खर्च आला आपल्या फवारण्यांचा हेही जाणून घेऊ. तसे हे तुमच्या सगळ्यांचे परिचयाचे आहेत, पण तरी पण फॉर्मॅलिटी आहे ती पूर्ण करायची म्हणून आपण त्यांचा परिचय करून घेऊ. राम राम.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
राम मारुती पाटील चनगटे.
राहणार?
राहणार मेहंदीपूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. किती एकर कांदा आहे हा?
हा 1.25 एकर कांदा आहे.
याची लागवडीची तारीख काय आहे?
5 जानेवारी.
5 जानेवारी म्हणजे 5 फेब्रुवारी, 5 मार्च, 2 महिने झाले.
आणि आज 15, 2 महिने 10 दिवस.
आणि 2 महिने 10 दिवस झाले. तर याला किती फवारण्या झाल्या?
याला दोन फवारण्या.
दोन फवारण्या झाल्या, दोन्ही सेंद्रिय फवारण्या झाल्या.
दोन्ही सेंद्रिय फवारण्या.
बरं, याला एखादं रासायनिक किंवा जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक फवारायची गरज पडली?
नाही, काहीच नाही. नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही.
बरं, त्याच्यात एक मला वाटतं एक ॲलोमॅजिकचा स्प्रे आहे.
ॲलो मॅजिक आणि मल्टीप्लायरचा.
मल्टीप्लायरचा. अच्छा. तर हा कांदा आहे. आत्ता ऊन होतं त्याच्यामुळं तुम्हाला इकडं थोडासा पिवळा दिसला असेल, पण आता घड्याळीची वेळ तुम्हाला दाखवून देतो. 6 वाजत आलेले आहेत आणि घराच्या जवळ असल्यामुळे इथं आम्ही आता हा कांदा पाहायला आलो आहे. या सध्या तुम्ही वरमावर उभे तरी पण कांद्याची पात कुठं लागती सध्या तुमच्या जवळपास मांडीला, म्हणजे जर आत उतरले आता ओले खाली तर हे कमरापर्यंत, कमराला थोडा कमी येईल समजा, पण मांडीच्या वर येईल.
मांडीला. खाली उतरलं तर कमी राहील समजा, असं मांडीच्या वर येईल असं.
तर अशा पद्धतीचा कांदा आहे आणि सध्या ही साईज आहे खाली, म्हणजे छोटी मोठी या पद्धतीची साईज बनलेली आहे.
एक आहे ना अशी.
सुंदर लागवड केलेली आहे, अंतर खूप व्यवस्थित मेंटेन केलं गेलेलं आहे याच्यामध्ये. जास्त हां हां जास्त दाट नाही आहे, जास्त विरळ नाही आहे.
नारायणपूरच्या बाया चांगल्या लाईत आहे, तिकडूनच बोलत त्याला बाया.
अशा पद्धतीनं आता हे थोडंसं ऊन आहे म्हणून इकडं तुम्हाला असा उन्हाच्या अपोजिट साईडला कलर जरा वेगळा दिसतो आणि असा जर पाहिलं तर एकदम छान हिरवा गार कांदा दिसतोय. दोन फवारण्या. आणि मला हे सांगा, दोन फवारण्याचा खर्च किती आला आपल्याला?
दोन फवारण्याचा खर्च काय, पहिलीचा 760 रुपये.
700 बरं, आणि दुसऱ्या?
60 रुपये. आणि दुसऱ्याचा 600 रुपये.
1.5 लिटर लागलं, 2.25 लिटर लागलं.
नाही, त्या पुढे आणल्यानंतर त्या
अच्छा अच्छा अच्छा. <clears throat> बरं बरं.
चार पुढे आणल्या होत्या. 12 टाक्या.
तर अशा पद्धतीचा हा कांदा आहे.
बाकी काय सांगायचं आता, बाकी तर तुम्ही सगळे व्हिडिओ बघताच आहे, पण म्हणून म्हणतो आम्ही की बुवा थोडंसं हां, रासायनिक खत काय टाकले?
याला 2 8 21 21 आहे.
अच्छा.
आणि एक ही दुसरी दिली होती, काय त्याला 50 किलोची.
ती किती किलोची बॅग होती?
4 बॅगी टाकलेल्या याला.
बरं, मग 4 बॅगी टाकलेल्या आहे, फक्त एक डोस झालेला आहे.
हां, एकच डोस केलेला आहे.
आता पुढे डोस करायचा काही विषयच नाही.
नाही, करायचं नाही, विशेष नाही काही.
म्हणजे त्या 4 बॅगचा अंदाजे खर्च किती आला असेल?
ती काय 8 2 36 5,000-5,500 रुपये.
1.25 एकरला.
हां,
1.25 एकरला 5 बॅग, 5,500 रुपये रासायनिक खताचा खर्च आहे. आणि वरती तुम्हाला हां सॉरी 4 बॅग आणि वरच्या फवारणीचा खर्च तुम्हाला सांगितला आहे त्यांनी, ज्याच्यामध्ये एकही बुरशीनाशक नाही, एकही कीटकनाशक नाही.
4च बॅग आहे.
मी आता झूम करतो थोडंसं.
आणि याचा रिझल्ट आहे दादा, पाणी दिल्याबरोबरच आहे बरं का. तसं जर मारलं ना वल्ल्यात जेवढं मारा तेवढा रिझल्ट चांगला येतो. आणि जर सुकं असलं त्याच्यावर मी सुक्यावर मारला आलं मॅजिक, पण एवढा रिझल्ट नाही आलेला. पण पाणी दिल्याबरोबर दुसऱ्या दिवशी मारलं तर हे दुसऱ्या दिवशी मारलं होतं पाणी दिलं.
अच्छा, पण ओलम
आता याला 15 दिवस 12-13 दिवस झाले समजा.
फवारणी करून.
हा, पहिलं पाणी दिलं होतं त्यावेळेस.
अच्छा,
हां,
एकदम छान सुंदर हिरवीगार पात आहे. आणि असाच आमचा प्रयत्न आहे की बाबा खर्च कमी करत चालावा, टिकवण क्षमता वाढवावी. सो रामभाऊ, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ आला तुमचा, नाही तर तुम्ही आमचे व्हिडिओचे हिरो झालेले होते. पण मला वाटतं 2-1 वर्षाचा हां टमाटा वगैरे आपला कमी झाला आहे त्याच्यामुळं.
ते माळव कमी झाला ना. हां, नाही आता भेंडी लावली ना खाली.
भेंडी आहे का?
हां, भेंडी लावली खाली आता, तिला पाहून येऊ आपण.
ओके, भेंडीवर पुड्या घ्या, मस्तपैकी पुड्याचा रिझल्ट एकदम जबरदस्त आहे, त्याच्यामध्ये रोगराई येणार नाही, काही नाही. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल. आम्हाला आज जाता येत नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही एकाच ठिकाणी थांबलो, नाही तर मग आम्ही गेलो असतो, कारण नुकतंच पाणी भरलं आहे.
कडेल चालू जरा
पण तरी आपण कडेकडेने जाऊन थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करू.
वरून खाली बी कांदा येईल थोडा, 15 गुंठे खाली.
आता आम्ही बांधावर आलो आहे आणि हा असाच तुम्हाला दाखवत दाखवत खाली जातो आहे आता आम्ही.
खालच्या कांद्याच्या पेक्षा वाढलेला जास्त.
आता याला मी पॉज करतो, यांचा खाली पण कांदा आहे, त्यालाही थोडंसं शूट करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो.